नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वामधून यावेळी एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध गायक आणि अभिनेता अमोल बावडेकर यांच्या चाहत्यांसाठी एक दुःखद बातमी समोर येत आहे. सुंदर मी होणार या नाटकात महत्त्वपूर्ण भूमिका साकारणारा अभिनेता अमोल बावडेकरला रविवारी प्रयोगाआधी हृदयविकाराचा झटका आल्याने या नाटकाचा प्रयोग रद्द करण्यात आला. नाटकादरम्यान अमोल यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या अमोल बावडेकरची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर अँजिओग्राफी करण्यात आली आहे. मात्र या प्रकृतीमुळे त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. सुंदर मी होणार या नाटकामध्ये अमोल महत्त्वपूर्ण भूमिका साकारत आहे. या नाटकाचे दिग्दर्शक राजेश देशपांडे यांनी इंस्टाग्रामवरून माहिती शेअर केली आहे. अमोलच्या प्रकृतीबद्दल समजल्यावर रविवारचा प्रयोग तात्काळ रद्द करण्यात आला. आता अमोलच्या जागी पुढचे काही दिवस या नाटकात अभिनेता अनिरुद्ध जोशी झळकणार आहे, असं दिग्दर्शकांनी स्पष्ट केलं आहे. अभिनेता अमोल यांची प्रकृती स्थिर असून ते सध्या रुग्णालयामध्ये आहे. चाहते अमोल लवकरात लवकर बरे व्हावे अशी प्रार्थना करत आहे.